निलेश लंकेच्या दहशतीने नगरमध्ये गाठला कळस. लंके समर्थकांकडून संपूर्ण कुटुंबाला अमानुष मारहाण. निलेश लंके यांच्या प्रचार फेरी दरम्यान कल्याण रोड श्रीकृष्ण नगर येथे महिलेवर हल्ला. अहमदनगर शुक्रवारी सायंकाळी 8 वाजता घटना घडली.
हॅलो, मी मयूर कदम. मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडीत आहे ना यांना आणायला गेलतो. तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती. एक जण गाडीला आडवा झाला, त्याला म्हणलं बाजूला सरक, दारू प्यालेला होता. त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला. बाकीचे बी 5-25 जण आले, त्यांनी बी मारलं. माझ्या आईला एवढं लागलेलं आहे इथं बघा, जवळजवळ 4-5 टाके पडलेले आहेत, डोक्यातून रक्तबंबाळ झालेली आहे, 6 टाके आहेत. तर ही कोणची दहशत आहे? निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या. मग हेच माझं सांगणं आहे सगळ्या पब्लिक.
बायकोवर पण हात
बायकोवर पण हात उचललाय, माझी बायको बहिणीवर हात उचललाय, सगळ्यांना मारलंय.
बहिणीवर पण
माझ्या श्रीकृष्णनगर इथं आहे ना ही घटना झाली. तर ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना, आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना. तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाही आहे. बघा आता तुम्ही काय करायचं ते. अवघड खेळ झालेला आहे लय. माझ्या आईला लय मार लागलेला आहे. मी गुन्हा पण दाखल करणार आहे सर.
श्री शिवाजीनगरवरून आम्ही श्रीकृष्णनगरकडे चाललो होतो. चालता चालता प्रचार चालू होता, तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभा होता, बाकी सगळे प्रचारासाठी पुढे गेलते. तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली, हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला व्हा. तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले. तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर, माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे, साडी सगळं रक्तबंबाळ झाली. हा कोणता प्रचार करण्याची पद्धत आहे एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यावर.